गोष्टीचे नाव आहे आईची माया. सूर्य मावळत होता आणि सायंकाळची वेळ होती. रमाबाईंच्या घरात नेहमीप्रमाणेच किलबिलाट चालू होता. त्यांचे दोन मुलगे विजय आणि अजय आपापल्या अभ्यासात आणि मित्रांमध्ये व्यस्त होते. रमाबाई दिवसभर घरातली कामं करून थकून गेल्या होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरची प्रेमळ स्मितरेषा अजूनही टिकून होती. त्यांनी मुलांना चहा नाश्ता करण्यासाठी आवाज दिला, पण कोणीही लक्ष दिलं नाही. विजय मोबाईलवर गेम खेळत होता, तर अजय टीव्ही बघण्यात मग्न होता. रमाबाईंना थोडं वाईट वाटलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यांनी दोघांसाठी चहा आणि आवडीचा नाश्ता बनवला आणि त्यांच्या खोलीत ठेवला. रात्री जेवणानंतरही मुले आपापल्या जगात हरवलेली होती. रमाबाईंनी दोघांना गुड नाईट म्हणालं, पण त्यांना फक्त हं ऐकू आलं. त्यांच्या डोळ्यात एक हळूच आसू आला, पण त्यांनी स्वतःला सांभाळलं. त्या जाणत होत्या की मुले मोठी होत आहेत आणि त्यांच्या जगात आईसाठी जागा कमी होत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी एक भयानक घटना घडली. अजय स्कूल बसने जात असताना बसचा ॲक्सिडेंट झाला. बातमी ऐकून रमाबाईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या धावपळत घटनेच्या ठिकाणी गेल्या. विजयही घबराटून त्यांच्यासोबत होता. अजयला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि त्याची परिस्थिती गंभीर होती. रमाबाईंचा जीव घुटमळत होता. त्यांच्या डोळ्यासमोर अजयचा चेहरा सतत येत होता. त्यांनी देवाकडे अजयच्यासाठी प्रार्थना केली. विजयही शांत आणि गंभीर झाला होता. त्याला पहिल्यांदा आईच्या प्रेमाची जाणीव झाली. त्याला समजलं की आई किती काळजी घेते आणि किती प्रेम करते. अजय हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता आणि रमाबाई त्याच्याजवळून हलल्या नाहीत. त्यांनी रात्रंदिवस त्याची सेवा केली. त्यांच्या प्रेमामुळे आणि प्रार्थनेमुळे अजयच्या तब्येतीत सुधारणा झाली. तो लवकरच बरा झाला. ज्या दिवशी अजय हॉस्पिटलमधून घरी आला, तो दिवस रमाबाईंसाठी सर्वात आनंदाचा दिवस होता. विजय आणि अजय दोघांनाही आईच्या प्रेमाची खऱ्या अर्थाने जाणीव झाली. त्यांनी आईला घट्ट मिठी मारली आणि त्यांचे डोळे भरून आले. त्या दिवसापासून त्यांनी आईला कधीच दुर्लक्षित केलं नाही. त्यांना समजलं की आई म्हणजे जगातला सर्वात अनमोल खजिना आहे. आईच्या प्रेमाशिवाय आपण काहीच नाही. गोष्ट आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.